हा पदार्थ बघता क्षणी तुम्हाला कशाची आठवण झाली हो, हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले लाल गुलाबजामुनची रेसिपी. तर तुम्ही बघू शकता काय मस्त अगदी रसरशीत हे गुलाबजामुन आपले तयार झालेत. तर हे गुलाबजामुन बघता क्षणी आपल्याला शाळेची आठवण होते. शाळेबाहेरील दुकानामध्ये अगदी एक रुपयाला दोन गुलाबजामुन आपल्याला हे मिळायचे. तर आज या गुलाबजामुनची मला खूप आठवण आली, म्हणून म्हटलं हे गुलाबजामुन बनवावे आणि तुमच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करावा. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाल गुलाबजामुन बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतले, जे कोणतं तुम्ही भातासाठी वापरता तांदूळ तेच आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्याचबरोबर अगदी नाश्त्याच्या चमच्याने म्हटलं तर अगदी चार ते पाच चमचे इथे मी उडीदाची डाळ घेतले. अगदी पाव वाटीला सुद्धा कमी आहे ही डाळ. तर आता हे जे डाळ आणि तांदूळ आहे ते आपल्याला एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तीन ते चार तास आपण हे भिजत ठेवणार आहोत. तर इथे बघा, हे जे डाळ आणि तांदूळ आहे ते मी एक तीन तास भिजत ठेवलेले, अगदी छान भिजलं गेले. आता यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे भिजवून घेतलेले तांदूळ आणि डाळ घालणार आहोत. अगदी दोन ते तीन छोटे चमचे पाणी घालायचं आणि याचं बारीकसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा, हे मी तांदूळ आणि डाळ वाटून घेतलं आहे, अगदी छान बारीक झालेलं आहे. तर जास्त पातळ नाही करायचं, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, नाहीतर आपल्याला गुलाबजामुन तळताना अवघड जातं. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळी तांदूळ आणि डाळ वाटून घेऊया. तर इथे मी तांदूळ आणि डाळ वाटून घेतले, छान याचं पेस्ट बनवून घेतले. तुम्ही बघू शकता हे घट्टसर आहे, यापेक्षा जास्त पातळ नको आहे आपल्याला. तर आज आपण इथे लाल रंगाचे गुलाबजामुन बनवतोय, म्हणूनच इथे मी एक अर्धा चमचा खायचा लाल रंग घालते. तर आता हे जे मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रंग थोडासा जास्तच घालायचा, म्हणजे अगदी बाजारामध्ये जे लाल गुलाबजामुन मिळतात ना, अगदी सेम तसाच रंग येतो. तर आजकाल आपल्याला तसे गुलाबजामुन जास्त भेटत नाहीत बाजारामध्ये, पण जर कधी मिळालेच आणि खाल्लेच तर आपल्याला सगळ्यात आधी जी आठवण होते ती म्हणजे आपल्या शाळेची. कारण शाळेबाहेर अगदी एक रुपयामध्ये दोन गुलाबजामुन हे मिळायचे आणि चवीला म्हटलं तर खूपच मस्त लागायचे. तर इथे बघा, आपलं हे जे गुलाबजामुनचं मिश्रण आहे ते छान तयार झालेलं आहे. आता एक फक्त पाच ते दहा मिनटं आपण हे भिजत ठेवू, तोपर्यंत आपण गुलाबजामुनसाठी लागणारा पाक तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे आपल्याला एका कढईमध्ये एक वाटी साखर घालायचे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साखर लागणार आहे. आणि आता याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी देखील घालायचं आहे. साखर बुडेल इतकंच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर आता सुरुवातीला मोठा गॅस करायचा आणि मोठ्या गॅसवरती याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. तर इथे बघा या पाकाला चांगली उकळी आलेली आहे. तर याचा आपल्याला एक तारी पाक हवा आहे. तर आता गॅस अगदी मंद करायचा आणि मंद गॅसवरती आपण एक दोन मिनटं छान उकळून घेऊ. तर इथे बघा दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण पाक चेक करूया. तर हे बघा अगदी हलकीशी एक तार येते, यापेक्षा जास्त पाक आपल्याला नको आहे. तर आता लगेच आपण गॅस बंद करायचा. तर इथे आपला हा गुलाबजामुनसाठी लागणारा पाक तयार झालेला आहे. तर आता इकडे आपलं हे जे मिश्रण आहे ते देखील छान भिजलं गेले. बघा पहिल्यापेक्षा हे थोडंसं घट्ट देखील झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर. तर बेकिंग सोडा नाही घालायचा, बेकिंग पावडर घालायची आपल्याला इथे अर्धा चमचा. आणि आता हे आपण अगदी पटकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करताना आपल्याला एकाच दिशेने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही बघू शकता आपण जसजसं हे मिक्स करत जाईल हे जे बॅटर आहे ते छान थोडंसं फुलू लागलं आहे. याचाच अर्थ यामुळे आपले जे गुलाबजामुन आहे ते आतून अगदी जाळीदार तयार होतात आणि पाक देखील अगदी छान आतपर्यंत मुरला जातो. तर आता गुलाबजामुन तळण्यासाठी इकडे मी तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण अशा पद्धतीने हे छोटे छोटे गुलाबजामुन तेलामध्ये सोडणार आहोत. ज्या पद्धतीने आपण भजी सोडतो तेलामध्ये अगदी त्याच पद्धतीने, पण थोडेसे छोटे गुलाबजामुन आपल्याला हे सोडायचे, कारण जेव्हा आपण हे तळू तेव्हा ते थोडेसे अजून फुगून मोठे होतात. तर इथे तुम्ही बघू शकता आपण जेवढे गुलाबजामुन सोडलेले त्यापेक्षा याचा आकार दुप्पट झालेला आहे. तर आता अगदी लो मिडियम गॅसवरती आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर हे गुलाबजामुन तळण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, अगदी दोन ते अडीच मिनिटांमध्ये हे गुलाबजामुन तळून होतात. तर हे गुलाबजामुन बनवण्यासाठी खूपच सोपे आहेत आणि चव अगदी सेम तशीच लागते आणि अगदी घरी जे साहित्य असतं त्यापासूनच आपले हे गुलाबजामुन तयार होतात. तर इथे हे आपले गुलाबजामुन तळून तयार आहेत. आता लगेच आपण हे तयार करून घेतलेल्या पाकामध्ये सोडायचे. तर पाक जास्त थंड झाला असेल तर हलकासा कोमट करायचा आणि त्यानंतरच हे गरम गरम गुलाबजामुन आपण या पाकामध्ये सोडूया, म्हणजे लगेच पाक जो आहे तो आतपर्यंत छान मुरला जातो. तर अगदी एक दोन मिनटं आपण हे पाकामध्ये असेच गुलाबजामुन ठेवायचे. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे गुलाबजामुन तळून घेऊया आणि पाकामध्ये सोडू. जर तुम्हाला माझ्याकडून आणखीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर प्लीज कमेंटमध्ये नक्की कळवा, मी त्या देखील रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर देखील करा.
तर इथे आपले हे लाल चुटूक रसरशीत गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर आता याला अगदी सेम तसाच लूक देण्यासाठी यावरती मी अगदी दोन ते तीन छोटे चमचे साखर घालते, म्हणजे दिसायला देखील अगदी सेम तसेच दिसतात. आणि आता हे अगदी हलक्या हाताने आपण मिक्स करून घेऊया. तर आता आपण हे एक दहा ते पंधरा मिनटं असंच थंड होण्यासाठी ठेवू आणि नंतर हे एका भरणीमध्ये भरून ठेवायचे. तर आता इथे एक दहा मिनटं झालेली आहेत, गुलाबजामुन जे आहेत ते पूर्णपणे थंड झालेत. तर हे गुलाबजामुन पूर्णपणे थंड झालं की एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून जर ठेवले तर अगदी महिना ते दोन महिना आरामात टिकतात. तर तुम्हाला मी आतमधून देखील दाखवते, अगदी रसरशीत झालेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि या पद्धतीने तुम्ही देखील शाळेची आठवण करून देणारे लाल गुलाबजामुन नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.